एक्झिट पोलमध्ये समोर येताना दिसते, त्या आकडेवारीशी जर तुम्ही सहमत नसाल तर तुमचा आकडा काय राज्याच्या संदर्भात
आणि देशासंदर्भात सुद्धा?
नाही, अनेक अनेक भारतीय जनता पार्टीचे नेत्यांनीही मला हे विचारलं होतं आणि आपल्याला माहीत असेल की औरंगाबादमध्ये सहा सहा मंत्री आहे. खूप म्हणजे कोणत्याही गल्लीमध्ये गेले तर एक मंत्री येतो तिथूनच, म्हणजे इतके सारे मंत्री आम्हाला देण्यात आलेले आहे. तर तेही मला विचारत होते की आपका आकडा क्या है करके, आणि मी स्पष्टपणे त्यांना सांगितलं होतं की ते 25 पेक्षा जास्त त्यांना सीट्स मिळणार नाही करके. आणि आपल्याला माहीत असेल की अमित शाह साहेब सर्वप्रथम माझ्या शहरामध्ये आले होते. मराठवाडा सांस्कृतिक मंडळमध्ये खूप मोठी सभा त्यांनी घेतली होती. त्याच्यामध्ये संजय शिरसाट पण टाळ्या वाजवत होते तिथे बसून. तर त्यावेळी त्यांनी काय सांगितलं होतं की 48 में से 45 सीटें हम जीतेंगे करके. जीतेंगे ना? तो पब्लिक ने बोली, कहाँ से जीतेंगे भाई? ह? तर आज ते तुम्ही सांगायचं काहीतरी 400, अब की बार 400 पार. हा, मग महाराष्ट्रामध्ये काय तर 48 पैकी 45. मग देवेंद्र फडणवीस साहेब आले आणि त्यांनी सांगितलं की नाही, आम्ही 46 सीटे, त्यांनी एक अजून वाढवून दिली. हं? म्हणजे फक्त एक सायकोलॉजिकल प्रेशर वोटर्सवर कशा
हो,
बरोबर.
आणता येईल आणि जे आपले नेते आहे, जे उड्या मारतात ना, या पार्टीतून त्या पार्टीमध्ये उड्या मारतात, हा, काही पैशासाठी, काही आपल्या पदासाठी, काही तिकिटासाठी, जे काही साठी ते उड्या मारतात, त्यांच्यावर एक सायकोलॉजिकल प्रेशर क्रिएट करण्यासाठी अब की बार 45 महाराष्ट्र से. आता द्या उत्तर, अमित शाह साहेबांनी द्यावा. मी डायरेक्टली हे प्रश्न अमित शाह साहेबांना, नाही तर पुन्हा आपले उपाध्याय साहेब म्हणतील की ये मेरे से क्यों सवाल पूछ रहे,
यशोराव,
काय काय म्हणाले ते?
उनसे पूछिएगा करके. अरे साहेब, ते माझ्या शहरामध्ये येऊन इतकं मोठे मोठे घोषणा केले होते.
ते म्हणतात 45 प्लसचं तुम्ही स्वप्न दाखवलेलं होतं, नारा दिला होता, अमित शहानी सांगितलं होतं 45 प्लस जाणार आहेत, कुठे आहेत 45 प्लस?
असं आहे, मुळात अजून कशात काही नाही, तवर का उड्या मारतात इम्तियाजजी? अजून निकाल तरी येऊ द्या, मग त्यानंतर आपण ठरवू कुणी काय सांगायचं, कुणी काय करायचं.
अच्छा,
अजून मुळात तुमच्या विजयाचा किती लांब आहे गुलाल, काय तुम्हाला आवडेल की शब्द मला माहिती नाही, तरी म्हणतो गुलाल उधळायचं की नाही ते ठरवायला अजून 4 तारखेची दुपार उजाडायची आहे, त्याच्यानंतर न ठरणार आहे किती कुणा किती जागा जिंकल्यात. त्यामुळे आत्ता तवर 1.5 दिवस काय मुंगेरीलाल के सपने बघायचे असतील तर जरूर बघा. मी इथं आल्यानंतर मला विलास बडेने हाच प्रश्न पहिला विचारला होता, अभिनंदन करायचं का वेल प्लेड म्हणायचं, आणि मी छाती ठोकपणे सांगितलं की अभिनंदनच करायचं, तुमच्या ज्या जागा आहेत त्यापेक्षा जास्त जागा इथे येतील तुमच्या सर्वेमध्ये, त्यामुळे जरा थोडं थोडं दम खा, थोडंसं बातमी तुम्ही पत्रकार कधी काळी होतात त्याबद्दल मला आदर आहे, ती त्यावेळच्या आठवणी माझ्या लक्षात आहेत म्हणून मी सांगतो.
दोन पत्रकार, दोन पत्रकार.
हां हां हां, त्याच्यामुळे इतकी घाई करू नका इम्तियाजजी, डेडलाईन अजून वेळ आहे, डेडलाईनच्या आधीच अंक काढायचा नसतो, तो उपयोगी नसतो काही.
चला, 4 तारखेला पुन्हा बसू.
बर बर बर, चालेल चालेल, धन्यवाद धन्यवाद इम्तियाजजी या संवादाबद्दल.
4 तारखेला पुन्हा बसू.
चला, अपेक्षा करूयात 4 तारखेला पुन्हा या विषयाला घेऊन आपण चर्चा करूच.
आणि आमंत्रणासाठी सुद्धा धन्यवाद.
धन्यवाद.
<laughs> पण धन्यवाद, तुम्ही News18 लोकमतशी सविस्तरपणे संवाद साधला त्याबद्दल.
त्याबद्दल
दिना सरांकडे मला यायचं आहे.
येतोय.
ज्या प्रकारे आता एक प्रकारे नेरेटिव्ह सेट केला गेला होता की बेरोजगारीपासून ते अनेक मुद्द्यांच्याबद्दल एक प्रकारची नाराजी आहे, शेतकऱ्यांची नाराजी तर होती, ती व्यक्त होत होती. ही सगळी नाराजी एकत्र बांधून ती मतात परिवर्तित करण्यामध्ये विरोधकांना अपयश येताना दिसतंय का?
100%.
हम्म
तुम्ही मला सांगा, एका म्हणजे मी अत्यंत जबाबदारीने हे विधान करतो की बाळासाहेब ठाकरेंचे पुत्र शिवसेनेचे आले राजकारणात, त्यानंतरचे फायरब्रँड नेते श्रीमान उद्धवजी ठाकरे हे जर का फोन करून सांगतात की मी आज पहिल्यांदा काँग्रेसला मत दिलं,
हम्म हम्म
जनतेत काय सिग्नल गेला हो?
हम्म
कुठून ध्रुवीकरण होणार? ध्रुवीकरण होणार कसं? मी समजा अगदी सच्चा शिवसैनिक आहे पूर्वापार, मला जर का बाळासाहेबांच्या विचारांपासून, म्हणजे मी थोडंसं शिंदेंचा प्रवक्ता असल्यासारखं वाटेल पण तसं नाही, मी एक परखडपणे वस्तुस्थिती सांगण्याचा प्रयत्न करतोय की जर मी बाळासाहेब ठाकरेंना मानणारा माणूस असेल तर मला माझं मत काँग्रेसला देण्यापेक्षा नोटा केलेला आवडेल.
हम्म हम्म म्हणजे वोट ट्रान्सफरचा प्रॉब्लेम झालाय हा.
प्रश्नच नाही ना,
हिंदुत्ववादी मतं, मग मला तेच विचारायचं, हिंदुत्ववादी मतं जी उबाठाकडे असतील, उद्धव ठाकरे किंवा ठाकरेंसोबत असतील, ती मतं काँग्रेसकडे जायला तयार नव्हती. जेवढं सहजपणे ठाकरे गेले तेवढं सहजपणे हिंदुत्ववादी मत जायला तयार नव्हतं.
100% नसणार. त्याचं एक कारण भाजपने अनेक वर्षांपासून केलेल्या आंदोलनाची जी परिणती झाली आणि अयोध्येत राम मंदिर उभं राहिलं, तो एक इमोशनली खूप मोठा फॅक्टर ठरला आहे.
हम्म हम्म
आज भलेही त्याच्याबद्दल कोण बोलत नसेल, पण जो माणूस धार्मिक आहे किंवा ज्याला राम हा ज्याच्या आस्थेचा विषय आहे, आणि भाजपचं तर म्हणणं आहे की राम हा प्रत्येकाच्याच आस्थेचा विषय आहे, आपण त्यातला राजकारणाचा भाग काढून ठेवू, पण एक कॉमन मॅन ज्याला आपण म्हणू, सामान्य माणसाला कुठेतरी ते राम मंदिर झालं ह्याचा आनंद होता आणि त्याची परिणती व्होट ट्रान्सफर न होण्यात बऱ्यापैकी कारणीभूत असू शकते.
हम्म हम्म
केशवराव, मग या सगळ्या ह्याच्यात मी काही मतदारसंघात गेलो होतो, काही मुस्लिम वर्ग असे बोलताना दिसला की उद्धव साहब हमारी बात करते हैं, हम उनकी तरफ जाएंगे. तो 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 जो एक फॅक्टर आहे, तो जो एक फटका आहे, तो तुम्हाला बसू शकतो असं तुम्हाला वाटतं?
असं आहे की शेवटी निवडणूक आहे, निवडणूक राजकारण आहे. आता स्वाभाविक आहे, एक मोठा हिंदुत्ववादी वर्ग जो परंपरागत उद्धव ठाकरेंचा होता तो दुखावला गेला होता आणि तो दुखावला गेल्यामुळेच एक मोठ्या प्रमाणामध्ये उद्धव ठाकरेंना दुसरा ऑप्शन शोधणं भाग होतं आणि त्यातून ते ज्या पद्धतीने मुस्लिम मतांसाठी, केवळ मतांसाठी तिकडे ते जात होते, आहारी जात होते, ज्या पद्धतीचं ते मागणी करत होते, बोलत होते, मला मुस्लिमांबद्दलच्या गोष्टी केल्या किंवा जनापर्यंत सगळं लावलं गेलं, ते नक्कीच खरं तर परंपरागत जो कट्टर शिवसैनिक म्हणाला जाता, बाळासाहेब ठाकरेंचा शिवसैनिक, त्यालाही मान्य होतं. आणि मुंबईत हे बघितलं आम्ही.
की काँग्रेसला मतदान नाही करू शकत, हे शिवसैनिक इथे बोलत होते की जो ज्याला कदाचित बाळासाहेबांचे चिरंजीव म्हणून उद्धव ठाकरेंबद्दल काही आस्था होती, पण यावेळी ते तयार नव्हते काँग्रेसला मतदान करायला. हे मी उत्तर मुंबईत बघितलं, मी अन्य मतदारसंघात बघितलं ज्यांनी काँग्रेस उमेदवार आहे. त्यामुळे आता स्वाभाविक आहे जो नवीन वोटर त्यांना शोधणं, कोण मतदान देऊ शकेल, काँग्रेसच्या जवळ गेल्यानंतर मग मुस्लिम मतं मिळू शकतात का, या भूमिकेतनं ते कदाचित त्या ठिकाणी गेले असतील खरं या सगळ्या याच्यामध्ये. कारण शेवटी मतच कार्यकर्ते नाहीत, नेते नाहीत, तर मतं तर कुठून आणणार? आणि मग त्यातनं
ठीक आहे, म्हणजे त्यांना ती वेगमी घ्यावी लागली त्याच्यासाठी.
त्यातनं दुसरा ऑप्शन काय होता?
ठीक आहे, प्रशांत प्रशांत
बरं, प्रशांत पवार, प्रशांत पवारांकडे जाऊयात. प्रशांत पवार, मला आपल्याला विचारायचं आहे, जर एक वेळ असं आपण गृहीत धरलं की बहुजन आणि मुस्लिम मतं जी आहेत ती महाविकास आघाडीकडे गेली आहेत आणि एकीकडे खरं राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाकडनं हाही दावा केला गेला की ते आमच्याकडे येतील, तर ती नेमकी कोणाकडे गेली? ती तुमच्याकडे आलीत की त्यांच्याकडे गेली आहेत? प्रशांत पवारजी, माझा आवाज येतोय आपल्याला?
हा, बोला बोला बोला.
माझा प्रश्न थेट होता आणि टोकदार की मुस्लिम आणि बहुजन मतं नेमकी कोणाच्या बाजूने गेली आहेत?
हा, नाही नाही, मुस्लिम आणि जे तुम्ही म्हणून राहिले SC समाजाची मतं वगैरे, असं काही कुठे तुष्टीकरण झालेलं नाही आहे. कारण की मी अमरावतीला गेलेलो होतो, जे लोक म्हणायचे की नवनीत राणांना वन साइड वोटिंग मुस्लिम समाजाने आणि बौद्ध समाजाने केलेलं आहे. कारण की संविधानाचा हा जो विषय आहे, मी तुम्हाला सांगतो, तिथे मी ज्या ज्या लोकांशी भेटलो त्यांनी क्लिअर सांगितलं की मुस्लिम समाजाचं 22 ते 30% वोटिंग हे नवनीत राणांना झालेलं आहे. आणि त्यांनी क्लिअर सांगितलं की ज्या दिवशी मतपेट्या उघडतील त्या दिवशी त्या बूथवर तुम्ही बघून घ्या. हे फक्त विरोधी पक्षांनी एक नेरेटिव्ह सेट केलं होतं की संविधान बदलणार आहे, संविधान जाणार आहे. अहो, यांना संविधानाशी काहीच संबंध नाही ना.
प्रशांत पवारजी, असंही म्हटलं गेलं की ज्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठिंब्यावरती नवनीत राणा निवडून आल्या त्याची साथ त्यांनी सोडली, हनुमान चालिसा हिंदुत्वाची किनार त्यांनी धरली, म्हणून तो वर्ग त्यांच्यापासून दुरावला, हा फटका नवनीत राणांना बसू शकतो, अशी एक शक्यता व्यक्त केली गेली.
काँग्रेसनी बिलकुल बिलकुल चुकीचं होतं. मी अजितदादांबरोबर स्वतः अमरावतीला त्यांच्या सभेत गेलेलो होतो नवनीत राणांच्या प्रचाराच्या. आणि त्याच्यानंतर मी एक 10-15 दिवस पहिले परत आमचे माननीय संजयजी जोशी आले होते दिल्लीवरून, त्यांच्याबरोबर मी एका कार्यक्रमात गेलो होतो. तर तिथे सगळ्या भारतीय जनता पक्षाचे, मुस्लिम आघाडीचे लोक होते, बाकी लोक होते, बाकी पक्षाचे लोक होते. त्यांनी सांगितलं की हा फार चुकीचा हे आहे आणि नवनीत राणा कमीत कमी 1 लाख मतांनी निवडून येतील. आणि तुमच्या माहिती करता सांगतो मी, त्यांचा विजय रथ सुद्धा तयार झालेला आहे, तो सुद्धा विजय रथ आता फार लवकरच अमरावतीत दाखल होणार आहे. म्हणजे हे ज्या पद्धतीनं आमच्या पूर्व विदर्भात, पश्चिम विदर्भामध्ये या लोकांनी फक्त संविधानावर जो भर दिला तो बिलकुल चुकीचा होता. ते जनतेने त्याला एक्सेप्ट केलेला नाहीये. माननीय गडकरी साहेबांच्या ह्याच्यात सुद्धा आमचं उत्तर नागपूर एक विधानसभा आहे, तिथे सुद्धा ते राखीव मतदारसंघ आहे, पण तिथल्या लोकांनी पण कमीत कमी 35% मतदान, माझ्या जो पूर्ण लिस्टच आहे बूथची, आणि मी सांगितलेलं आहे की या या बूथमध्ये इतके इतकं मतदान आपल्याला 100% मिळणार आहे.
बर बर
पण या पद्धतीनं काँग्रेसने म्हणजे त्यांचा जो विषयच नव्हता ना, डेव्हलपमेंट बद्दल बोलू शकत नव्हते, कारण डेव्हलपमेंट.
बर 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 आला आपला मुद्दा लक्षात आला. आपलं असं म्हणणं आहे की हा जो मतदार आहे तो आपल्या बाजूने वळला, यात काही शंका नाही असं आपलं म्हणणं आहे. पण यानंतर विलास, आपल्याला पश्चिम बंगालचा संपूर्ण एक्झिट पोल जो आहे, मेगा एक्झिट पोल तो आणि बिहारबद्दलचा मेगा exit poll आपल्याला जाणून घ्यायचा आहे. पण बीजेपी 400 पार यामध्ये होणार का हा देखील एक मुद्दा आहे, ज्या प्रश्नाचं उत्तर देखील आपल्याला जाणून घ्यायचं आहे. पण आपल्याला पश्चिम बंगाल आणि बिहारचा संपूर्ण आणि उत्तर प्रदेश याचा सगळ्या टप्प्यांवरचा म्हणजे सबंध एक्झिट पोल जो आहे तिन्ही राज्यांचा, त्यांची आकडेवारी आपल्याला जाणून घ्यायची आहे. पण यानंतर वेळ झाली का ब्रेकची? ब्रेक घेऊयात. पहा फक्त न्यूज 18 लोकमत.